supreme court चा राज्य सरकारला दणका, पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश. परभणी येथील Somnath Suryavanshi यांच्या पोलीस कोठडीत मृत्यू झाल्या प्रकरणात supreme court ने मोठा निर्णय दिला आहे. या प्रकरणात राज्य सरकारने मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाच्या निर्णयाला आव्हान दिले होते, परंतु supreme court ने सरकारची याचिका फेटाळून लावली आहे. उच्च न्यायालयाने दोषी पोलिसांवर एका आठवड्याच्या आत गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले होते आणि आता supreme court ने हा निर्णय कायम ठेवला आहे. काय आहे बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी तुम्ही जर NGTV Marathi news चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी NGTV Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. Somnath Suryavanshi यांना 10 डिसेंबर 2024 रोजी परभणीमध्ये घडलेल्या हिंसाचार प्रकरणात पोलिसांनी अटक केली होती. त्यानंतर पोलीस कोठडीत त्यांचा मृत्यू झाला, ज्यामुळे खळबळ उडाली. मानवाधिकार आयोगाने न्यायदंडाधिकाऱ्यांच्या अहवालाचा हवाला देत पोलीस ठाण्यात मारहाण झाल्याचा दावा दाखल केला होता. या अहवालातून Somnath Suryavanshi यांचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीमुळे झाल्याचा निष्कर्ष काढण्यात आला. supreme court ने राज्य सरकारला कठोर शब्दात विचारणा केली. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार पोलिसांवर गुन्हे दाखल का करण्यात आले नाहीत? कोर्टाने उच्च न्यायालयाचा आदेश कायम ठेवत पोलिसांवर तातडीने गुन्हे दाखल करण्याचा निर्देश दिले. राज्य सरकार, पोलीस आणि सरकारी रुग्णालयातील डॉक्टरांची फेरतपासणी. यामुळे राज्य सरकार, पोलीस आणि सरकारी रुग्णालयातील डॉक्टरांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दोषी पोलिसांवर गुन्हे दाखल होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. तसेच कोर्टाच्या आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी पोलिसांवर अवमानाची कारवाई होण्याची शक्यता आहे. हे प्रकरण पुढील काळात गंभीर वळण घेण्याची शक्यता वर्तवली जात आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते Prakash Ambedkar यांनी या प्रकरणात सक्रिय भूमिका घेतली. त्यांनी supreme court च्या निर्णयाचे स्वागत केले असून पोलिसांवर त्वरित कारवाईची मागणी केली आहे. तसेच त्यांनी जे जे रुग्णालयातील डॉक्टरांना आरोपी करण्याची मागणी देखील केली आहे, कारण सूर्यवंशी यांच्या मृत्यूच्या तपासात काही गोष्टींची योग्य तपासणी झाली नसल्याचा आरोप त्यांनी यावेळेस केला आहे. ही बातमी तुम्हाला आवडली असेल तर NGTV Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.